हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आता किती वाजले तुम्हाला सांगते. हे बघा साडेतीन वाजलेत आणि आता मी चालले समर्थला घ्यायला डांबरीला. तर समर्थला घेऊन येते आणि परत आपला routine ब्लॉग चालू करूया. सकाळपासून मी काही शूट केलेलं नाही. तर मोदक पण बनवायचे आहेत. आज आहे गणपतीचा नववा दिवस आणि आमचे जे सार्वजनिक गणपती होता मळ्यामध्ये, आज त्या गणपतीचं आहे विसर्जन. तर जमलं तर जाऊया, नाही जमलं तर आपण घरीच आरती ते करूया आपल्या घरच्या गणोबाची. तर चला मी ब्लॉगला सुरुवात करते. समर्थला घेऊन आली मी. हे बघा बॅग आणले, समुल्या पण आहे. आणि आपल्या इथं बघा डाळिंबाच्या बागेत का आपल्या पायलीला बाळ झालंय. तिला भूक लागते. घरी आलती की पाहिले मी तिला दिलते खायला. चहा पिले नसतात बाळा, येते अजून डोळे उघडले नाही, छोटे छोटे बीबी आहेत.
पिल्ले का?
हे बघा आपल्या पायलीला बीबी झालंय. तीन काळे आणि एक पांढरं दिसतंय. टोटल किती आहेत काय माहिती.
दोन्ही म्हणजे
डोळे बंद आहेत. पहिले घरी इतकी मोठी जागा आहे, तिकडं कुठं तर जागा चांगली बघायची का नाही? आले इथं कॅनलला, कॅनललाच इथे मूर्ख प्रत्येक वेळेस. चारच आहेत बाळा,
वन टू थ्री फोर. दुसरी पिल्ले कुठे गेली?
फोरच आहेत. छान आहे ना पांढरवाला तर किती गोड आहे. तर चल
नाही गेला.
मी करते की बाळा. ए पिल्लू, ए पिल्लू उंदीर,
दे मला.
थांब सर. आणि आणि पाऊस येत आहे, पटकन काढू. बघ आबाळ किती भरले.
मग सगळं आता सगळं पण
हम्म.
मम्मी, बकरी हाय का बकरी हाय का टाकू नको खाली टाकू नको बकरी नेऊन कुकला टाकायची ही तोटी घेऊन.
ओके.
याला कुकू झाले, याला टाकून टाकायचं. हम्म? मी आता टाकत जातो याला.
काय झालंय, दूध ठेवायला ही झाकणी घेतलंय आणि ही झाकणी तुटले, तर ते आता बघा कशाने चिटकवते माझं बाळ. ते हुशार आहे. चिटकते की नाही बाळ? अ बाळ थोडी बाटली संपवत आहे तुझं, ती काही चिटकणार नाही अंकिता. ह्यानं पाक करते बाळ. ए बाळा दुसरं असेल की.
हे दुसरं
हम्म चिटकू ना की रे बाळा, कसं करायचं आता त्याला? पिल्लू माझा अपघात आहे, किती वेळ झाला.
पुसून घेतो,
राहू दे, पुसतोय का बरं आता?
दुसरं लावतो.
दुसरं काय फेक क त्यांना ती दुसरं म्हणणार मी तुला.
हम्म. हम्म.
ही असली झाकणीच गोल पलीकडे भिंतीवर आहे का बघून जा दिदी, बघ जा. एक आणून दे, त्या दिल्याशिवाय पोरग शांत बसणार नाही आता. नाही नाही, हा मी पाठीमागे ठेवले, याच्या संडाच्या मागं आहे बघ.
हेच आहे फुटलेलं.
तिथून आणले का तू?
हा हा
तिथे गेलता का तू आता? बघ योग, तिथं आर्थिंग आहे. मूर्खा चप्पल तर घालून गेलता का? काय अरे समूह, असे काम करत जाऊ नका. आम्ही घरात असले का तू असा करतो, उठा ठेव.
मी याची पाय दिलं,
आर्थिंगवर पाय दिला
थोडासा दिला.
थोडासा. आपल्या आर्थिंगला काय होत नाही, तरी पण तसं मागं जायचं नाही. तर मोदक करायला इथे थोडंसं मीठ टाकून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकली. आता हे मी कणकीचा गोळा मळून घेते. इथं सारण बनवलंय. पाऊस चालू झाला, लेट जाते आता. किती लवकर पाऊस चालू झाला बघ आज तर. हे बघा आपले मोदक बनवून तयार आहेत. आता आपण तळून घेऊया. तर हळद घातल्यामुळे छान असा पिवळा कलर आलाय. हे बघा टम्म असे फुगले, काढून घेऊया.
करून झाले. आता आम्ही बघा पुऱ्या करतो इथं. टम्म अशा पुऱ्या होत आहेत आमच्या. आणि आता पावणे सहा वाजलेत. बघा लाटून दिल्या तळते. इथं आहे आपला गणपती बाप्पा. सात वाजलेत, आरती करून घेऊया. तर नैवेद्य पण माझा तयार झालेला आहे. तर चला मग.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कोश सिंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुमझुमतेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयनाचा, दास रामाचा वाटपावे सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन का मनापूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रोणं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिया वा बुद्ध्यात्मयाचा प्रकोप स्वभाव, करोमि यद्यं सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायण कृष्णा वल्लभ वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. मला घेऊ दे एकदा. एक उंदीर मामा दिसला कुठे?
आज आपलं जेवण पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात, मोदक, शिरा आणि बेसनचा लाडू अशी आहे आपली आजची महाराष्ट्रीयन थाळी. आहे बघा.